Shri Swami Samarth, हर हर महादेव. देवाधिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवपुराणातील महादेवांचे शिवाचे आषाढ एकादशीचे उपाय व तोडगे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या स्वामी संदेश वास्तू टिप्स चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया भगवान शिवाचे महादेवांचे आषाढी एकादशीचे उपाय. या उपायाने शंभर टक्के प्रसन्न होतात महादेव. नंबर एक, आषाढ एकादशी दिवशी दही भाताचे विलेपन शिवपिंडीस करून पूजन केल्यास विविध नाश पावतात. नंबर दोन, आषाढ एकादशी दिवशी चंदन, केशर, कापूर मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य प्राप्त होते. नंबर तीन, महादेवाला तांदूळ अर्पण केल्याने धनप्राप्ती होते. नंबर चार, आषाढ एकादशीला भगवान शंकराला दिवा ओवाळला तर ज्ञानाची प्राप्ती होते. नंबर पाच, जर तुम्हाला शत्रूची त्रास दिला असेल तर तुम्ही त्यावर मात करू शकत नसाल तर आषाढ एकादशीला शमीपत्राला गंगाजल आणि धुवून शिवलिंगावर अर्पण करावे. नंतर तेथे बसून ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जप करावा. असे म्हणतात की या उपायाने सर्वात मोठा शत्रू देखील तुमच्यापुढे झुकतो. नंबर पाच, जर आपण प्रदोष व्रत करत नसाल, आषाढ एकादशी दिवशी शिवलिंग जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवत भोले बाबांचे चरण असतात. त्या ठिकाणी समोरून पाणी पडते तेथे आपला तळहात थोडा वेळ लावावा आणि भगवान भोले बाबांना पंचाक्षरी मंत्र किंवा मग श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा महामृत्युंजय मंत्राचे स्मरण करून आपली मनातील इच्छा भगवान भोलेनाथ त्याला सांगावी. आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. नंबर सहा, कुटुंबात कोणत्याही प्रकारच्या समस्या असेल तर सोमप्रदोष हा उपाय विशेष मानला जातो. या अंतर्गत संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देशी तुपाचा दिवा लावा आणि तेलाचा दिवा देशी तुपाचा दिव्यांना कापसाच्या उभ्या वाती आणि तेलाच्या दिव्यांना लांब वाती असाव्यात. प्रत्येक प्रदोषाला व सर्वात मोठी येणारी आषाढी एकादशी या दिवशी हा उपाय करा, त्यामुळे घरात शांतता कायम राहील.
नंबर सात, लग्न करायचे असेल तर करा हा उपाय. शिवपुराणानुसार लग्न करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी शिवपुराणात उपाय सांगितलेला आहे. शिवपुराणानुसार अविवाहित व्यक्तीने दररोज बेलाच्या फुलाने भगवान शंकराची पूजा केली तर त्याची इच्छा पूर्ण होते. जुहीच्या फुलाने पूजन केल्याने कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. नंबर आठ, आषाढी एकादशी दिवशी सकाळी शिवदर्शनाने पापशालन होते. दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप दूर होते. रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्यप्राप्ती होते. दिवसातून तीन वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुःखातून मुक्त होतो, अगणित पुण्यप्राप्तीही होते. दिवसातून तीन वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुःखातून मुक्त होतो. नंबर नऊ, शंकराजवळ साखर किंवा गूळ वाहिल्यास धनसंचय होतो. नंबर दहा, आक म्हणजेच रुईचे गुलाबी फूल. कधी खूप कठीण परिस्थितीत तुम्ही फसला आहात, तुम्हाला खूप भीती वाटत असेल, खूप वाईट होणार आहे किंवा तुम्हाला वाटत असतं की तुमचा डावा डोळा फडफडतोय, काहीतरी गडबड होणार आहे, तेव्हा जे रुईचे गुलाबी फूल असते ते महादेवाच्या मंदिरात जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावर वाहावे. आपली कितीही वाईट परिस्थिती असेल त्यातून मार्ग निघतो. नंबर अकरा, कमरेच्या खाली फाटलेला कपडा कधीही चुकून सुद्धा घालायचा नाही. ज्यांचा कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही, त्याला दरिद्री केल्याशिवाय राहतही नाही. नंबर बारा, अनेकांच्या जीवनात अडचणी येतात. अशा लोकांनी आषाढ एकादशी दिवशी दह्यामध्ये मध मिसळून भगवान भोलेनाथांना अर्पण करावे. असे केल्याने घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनात शांती आणि प्रेम येते असेही मानले जाते. नंबर आठ, शिवाला जल अभिषेक केल्यास पापक्षय होतो. रोज काळे उडीद वाहिल्यास सहा महिन्यात व्याधीपासून आरामही मिळतो. नंबर चौदा, शिवमंदिर व परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोगही नाश होतो. नंबर पंधरा, दही, दूध, तूप, मध, गोमूत्राने अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्त होते, वेगाने रोग नाश होतात. नंबर सोळा, शिवाला काळे तीळ वाहिल्यास धनप्राप्ती सुलभ होते. नंबर सतरा, आषाढी एकादशी दिवशी पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाला अभिषेक केल्यास सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटेही दूर होतात. यामुळे अशुभही कमी होऊन शुभ प्राप्तता होते, सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते. नंबर अठरा, शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यात तांदूळ मिसळून आषाढी एकादशी दिवशी शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येपासून ही आराम मिळतो. नंबर एकोणीस, तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळेल. शुभ्र वस्त्र किंवा पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने दीर्घायुष्य मिळते आणि मनोकामनाही पूर्ण होतात. यासोबतच कामाच्या ठिकाणी यशही मिळते आणि नवीन संधीही मिळतात. नंबर वीस, जो व्यक्ती खूप आजारी राहत असेल, खूप परेशान झालेला असेल तर त्या व्यक्तीने शिवलिंगावर सात बोरं अर्पण करावे व ते बोर आपल्यावर उतरून आषाढी एकादशी दिवशी दुपारी बारा वाजता शिवलिंगावर अर्पण करावे. आपण रोग तीन महिन्यातच समाप्त होतो. नंबर एकवीस, शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा. नंबर बावीस, आपल्या जीवनात धनसंपदाची कमतरता भासत असेल तर भगवान शिवाला स्मरण करून सूर्यदेवाची ओम आदित्याय नमः स्वाहा करून तुळशी वृंदावनमध्ये उसाचा रस सात वेळा आपल्या हाताने ग्लासने अर्पण करायचे नाही तर हातात घेऊन तर ते नाम व गोमूत्र गोत्र बोलून मनोभावे समर्पित करावे. आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. नंबर तेवीस, तुम्हाला खूप कर्ज झालेले आहे आणि कर्ज फेडू शकत नाही, ते कर्ज फेडण्यासाठी दुसरे कर्ज घ्यावे लागत आहे. तीन या चार सोमवार वडाच्या झाडाखाली एक लोटा जल, यामध्ये तांदळाचे पीठ, थोडीशी हळद, वाटेश्वर महादेवाचे नामस्मरण करून ते जल मनोभावे समर्पित करावे. तीन चार सोमवार झाल्यानंतर त्या झाडाखाली मुळी घेऊन यावे व एखाद्या धाग्यामध्ये बांधून आपल्या खिशात किंवा पॉकेटमध्ये ठेवून द्यावे. मनोभावे व श्रद्धापूर्वक करावे. कर्ज फिटण्यास मदत होते. तर अशा प्रकारे आज आपण आषाढी एकादशीचे काही उपायही पाहिले आहेत. त्याचप्रमाणे भगवान शंकराने काही एक कथाही सांगितलेली आहे एकादशीची, तर ती कथाही पाहणार आहोत. मृदुमान्य नावाच्या राक्षसाने भगवान शंकराकडे जाऊन त्यांची मोठ्या भक्तिभावाने व तल्लीन होऊन आराधना केली. श्री शंकराने प्रसन्न होऊन तू कोणाकडूनही मरणार नाहीस, पण एका स्त्रीच्या हातून तू मरशील असा वर दिला. असा वर मिळताच मृदुमान्य राक्षस अधिकच उत्तम झाला व त्याचे सर्व देवांवर स्वारी करून देवांचा प्रभा-, पराभव केला. तेव्हा सर्व देव शंकराकडे आले, पण शंकरांनी त्याला वर दिल्यामुळे त्यांना त्याच्या विरुद्ध काहीही करता येत नव्हते. मग सर्व देव शंकरांसह एका गुहेत जाऊन लपून बसले. तिथे त्या सर्वांच्या श्वासातून एक देवता निर्माण झाली, तिचे नाव एकादशी.
तिने त्या दिवशी मृदुमान्य राक्षसाला ठार करून सर्व देवांची मुक्तता केली. त्या दिवशीपासून पाऊस पडत होता, त्यामुळे सर्व देवांना स्नान घडले. तसेच सर्वजण गुहेत लपून बसल्यामुळे त्यांचा उपवासही घडला. त्या दिवसापासून एकादशी व्रत म्हणून उपवास करण्यास प्रघात ठरला आहे. तर अशा प्रकारे सर्वात मोठी जी एकादश आहे त्या एकादशीचे व्रतही केले जाते. या कथेमध्ये तुम्हाला समजलेच असेल की एकादशीचे व्रत कशाप्रमाणे केले जाते व का घडले होते. तर तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या स्वामी संदेश वास्तू टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही महादेव भक्त व स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये हर हर महादेव व Shri Swami Samartha लिहायला विसरू नका. Shri Swami Samartha, हर हर महादेव.